नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर आजकाल मार्केटमध्ये खूप छान ताजी कोथिंबीर मिळते, तर मी पण आज ती कोथिंबीर घेऊन आली आहे आणि आपण ती मस्त स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली आहे. आता कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं बेसन पीठ घेऊयात, त्यामध्ये थोडंसं तांदळाचे पीठ घेऊयात. बेसन पिठाची क्वांटिटी तांदळाच्या पिठापेक्षा थोडी जास्त घ्यायची आहे. तांदळाच्या पिठाने आपल्या ज्या कोथिंबीर वड्या आहेत त्या छान कुरकुरीत होणार आहेत. यामध्ये आता आपण आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे, त्यानंतर हळद, लाल तिखट टाकले आणि तीळ टाकलेत. खूप सारे तीळ टाकायचे, त्यामुळे आपल्या कोथिंबीर वडीला एक छान टेस्ट येणार आहेत. आता हे पीठ आपण छान मळून घेऊयात. याचा एक छानसा थोडासा सैलसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्या वड्या थापता येतील किंवा मोटकुळ्यांसारखे मोठे लंबदंड गोलाकार आकार देता येईल. आता हे पीठ मळून घेतलं की त्याची क्वांटिटी थोडी कमी होते. मग आपण त्यात टाकणार आहोत मीठ, म्हणजे आपला मिठाचा अंदाज चुकणार नाही. आता हे थोडंसं सैलसर पीठ असं मळून घेतलेलं आहे. ह्या या प्रमाणातच आपल्याला हे असं पीठ मळून घ्यायचं आहे सैलसर. आता आपण याचे लांब लांब गोळे बनवून घेऊयात. गोळे बनवून घेतले की आपण हे स्टीमरला वाफवून घ्यायचे आहेत. आपण जेवढे होतील तेवढे गोळे बनवून घेऊयात. त्याला वरतून छान तीळ लावूयात. तीळ लावले की आपली वडी दिसायला छान दिसेल आणि खातानाही तिळाचा फ्लेवर आपल्या जिभेवर येईल. दाताखाली तीळ आले की तेही छान लागतील. आता आपण हे आपल्या स्टीमरच्या जाळीमध्ये हे कोथिंबीरीच्या वड्या लावून घेऊयात. मी या वड्या वाफवायला ठेवते आहे. एक पाच दहा मिनिट आपण ह्या वड्या वाफवल्या की मग छान ह्या कापून यायचे तळून घेऊयात. आता बघूयात वड्या वाफवल्यात की नाही व्यवस्थित. आपल्या वड्या छान वाफवल्या गेलेल्या आहेत. आता आपण या वड्या कापून घेऊयात. आपण या वड्या कापण्याआधी आपण स्टीमरला उरलेलं पीठ लावून घेऊयात. आता आधी आपण याचे गोल आकार बनवू, गोल आकारात वड्या लावल्या ते आता आपण हे सारखं एकसारखं थापून घेऊयात. याच्या आपल्याला चौकोनी वड्या कापता येतील अशा पद्धतीने, म्हणजे आपण एकाच पिठापासून दोन आकाराच्या डबल वेगवेगळ्या साईजच्या वड्या बनवू शकतोय. आता आपण हे स्टीमरला लावून घेऊ. हे जोपर्यंत वाफतंय तोपर्यंत आपल्याला आधीच्या वड्या कापता येतील. आता या पिठावर मी थोडेसे तीळ टाकून घेतले आहेत. हिवाळ्यामध्ये तीळ खाणे चांगले असते. आता स्टीमरला मी हे वाफवायला लावते आणि बाकीच्या उरलेल्या आधीच्या ज्या वड्या आहेत त्या कापून घेते. आता मी ह्या वड्या छानपैकी सगळ्या कापून घेते. आपल्या वड्या आता ह्या सगळ्या छान कापून झालेल्या आहेत. आपण ह्या एकसारख्या कापलेल्या आहेत. आता आपण ह्या तेलामध्ये छान तळून घेऊयात. कढईमध्ये आता तेल तापलेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण छान कुरकुरीत होईपर्यंत वड्या छान तळून घ्यायच्या आहेत.
एकदमच तेलामध्ये पूर्ण तेल भरेल एवढ्या वड्या नाही टाकल्या, थोड्या कमी टाकायच्यात, म्हणजे आपल्या वड्यांना छान तेलामध्ये पोहता येईल आणि आपल्या वड्या छान कुरकुरीत होतील. हे बघा, आता आपल्या वड्या कुरकुरीत व्हायला सुरुवात झाली आहे. आपण ह्या अजून थोड्याशा लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. खाताना छान क्रिस्पी लागतील मग आपल्याला त्या. आता आपल्या वड्या छान लालसर तळून झालेल्या आहेत. आपण त्या काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण आता बाकीच्या आपल्या सगळ्या वड्या तळून घेऊयात. कोथिंबीर वडीची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपली रेसिपी शेअर करा. आता आपल्या ह्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. आपण यानंतर जे उरलेल्या नंतरच्या पिठाच्या ज्या लावलेल्या वड्या आहेत त्या चेक करून घेऊयात. हे बघा, आता लंब दंडाकोल केलेल्या वड्या अशा झालेल्या आहेत आपल्या. आता आपण स्टीमर चेक करूयात, जे दुसरं भांडं लावलं आहे ते बघूयात. हां, हेही वड्या आता खूप सुंदर शिजलेल्या आहेत. आता आपण हे भांडं काढून घेऊयात आणि ह्याच्या पण वड्या कापून घेऊयात. ह्या वड्या कापल्यावर कशा मोकळ्या सुळसुळीत निघतात हे बघूयात आपण. ह्या वड्या कापल्यावर पूर्ण मोकळ्या निघाल्या आहेत. आपली ही वडी परफेक्ट शिजलेली आहे. वड्या छान वाफवून घ्यायच्या. छान वाफवल्या की अशा त्या तुटत नाही, मध्ये व्यवस्थित कापल्या जातात. हे बघा किती सुंदर दिसती आपली वडी. आता आपण ह्या सगळ्या वड्या छान तळून घेऊयात. ह्या सगळ्या छान तळून झाल्यात. आता मी या वड्या शिवायला खायला देते. कशा वाटतायत शिवाय सांगेल आपल्याला.
मम्मी छान आहे.